Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
बकरी ईदच्या पूर्वसंध्येला धुळ्यात रूट मार्च. कलेक्टर एसपी यांचा रूट मार्चमध्ये सहभाग. शहरातील संवेदनशील भागात केली पाहणी. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील संवेदनशील भागात रूट मार्च काढण्यात आला. यात सहभाग घेऊन नूतन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी पहिल्यांदाच शहरातील या भागांची पाहणी केली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचाही यावेळी सहभाग होता. पोलीस कर्मचारी, SRPF जवान, rapid action force, home guards, RCP striking force यांचाही या रूट मार्चमध्ये सहभाग होता. बकरी ईदच्या पूर्वसंध्येला हा रूट मार्च काढण्यात आला. शहराची पार्श्वभूमी, सामाजिक व राजकीय वातावरण पाहता संवेदनशील भागात हा रूट मार्च काढून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचा संदेश देण्यात आला. बकरी ईदला ड्रोन उडवता येणार नाही असा पोलीस प्रशासनाने आदेश दिलाय. बकरी ईद शांततेत साजरी करावी असे आवाहनही प्रशासनाने केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.